ठाणे पोलिसांनी एक कारवाई केली आणि या कारवाईच्या दरम्यान युरेनियम सदृश्य पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या पदार्थाची किंमत ही सुमारे चोवीस कोटींच्या घरात असल्याचं समजतं. जप्त करण्यात आलेल्या पदार्थामध्ये युरेनियमचं प्रमाण साधारण ऐंशी ते सत्याऐंशी टक्क्यांच्या दरम्यान असल्याची माहिती सुद्धा पोलिसांकडून मिळते. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, अतिशय महत्त्वाची बातमी आहे ही, काय अधिक माहिती आहे सविस्तर सांग.
पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे की हे एनरिच किंवा नॅचरल युरेनियम नसून हे डिप्लिटेड युरेनियम आहे, ज्याला आपण वेस्ट ज्याला म्हणतो, जे युरेनियमचं रिॲक्शन करून जे वेस्ट निघतं त्यातलं हे डिप्लिटेड युरेनियम किंवा लो पॉवर युरेनियम आहे. आणि मिलिंद, ह्या अशा प्रकारच्या लो पॉवर युरेनियमचा वापर बॉम्बशेल्स म्हणा किंवा जे इतर आर्मर पेनिट्रेटिंग वेपन्स आहेत त्याच्यामध्ये वापर करण्यात येतो.
हम्म.
याची रेडिओ ऍक्टिव्हिटी असते. जे एनरिच युरेनियम असतं, जे हाय पॉवर युरेनियम त्याला म्हणतो, त्याची radio activity zero point seven percent असते, पण या लो पॉवर युरेनियमची radio activity zero point three percent असते.
हम्म. हम्म.
तर तशा प्रकारे हे लो पॉवर आहे, पण याचाही वापर खूप जास्त आहे. आणि पंच्याण्णव टक्के अशा प्रकारचे जे लो पॉवर युरेनियम्स आहेत जे पूर्ण जगभरात आहेत त्याला स्टॉक करून ठेवण्यात येतं, कारण ह्याची रेडिओ ऍक्टिव्हिटी खूप जास्त असते.
बर.
अशा प्रकारचे युरेनियम जे आहेत ते युएस आर्मी जे आहे आधी बॉम्बशेल्स मध्ये किंवा दुसऱ्या वेपनमध्ये वापरायची, पण त्याचा वापर करतात त्यांच्याच जवानांना त्याचे रिॲक्शन होऊ लागले, रेडिओ ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांना त्रास होऊ लागला, म्हणून त्यांनी डिस्कंटिन्यू केलं होतं.
हम्म.
ठाणे पोलिसांचं म्हणणं आहे की हे जे लो पॉवर युरेनियम सारखं जे पदार्थ आहे ते त्यांनी सीज केलंय आणि हे इम्पोर्ट झालेलं आहे, कारण बी I R C मध्ये याची याच्यावर टेस्ट करण्यात आली आणि अशा प्रकारे भारतामध्ये युरेनियम मिळत नाही आणि जे वेस्ट आहे तेही मिळत नाही, तर हे इम्पोर्ट केलेलं आहे आणि इम्पोर्ट करून हे भारताबाहेर जाण्याच्या मार्गावर होतं, अशा प्रकारची माहिती आहे.
बरोबर. गणेश, हम्म.
ठाणे पोलिसांनी डेकॉय करून एक ट्रॅप लावला आणि पाच कोटी रुपये पर केजी पर किलो अशा प्रकारच्या दरानं हे विकण्यासाठी बाहेर यांनी काढलं होतं, पण ट्रॅप लावून यांना यांच्याकडनं सीजर करण्यात आलंय.
बर. या दरानं ते विकलं जाणार होतं. बर.
आणि आता हे कुठे कुठून आलं होतं, कोणाला देणार होते ते सगळं.
कुठे जात होतं या सगळ्याची माहिती पोलीस काढतील. गणेश, या सगळ्या संदर्भात दोघा जणांना ताब्यात घेतलेला आहे ठाणे पोलिसांनी आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.